नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजचं हे सेशन, आजचा व्हिडिओ इतका महत्त्वाचा आहे. जे विद्यार्थी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची गटक सेवा संयुक्त मुख्य परीक्षा 2024 जी आता होणार आहे 21 तारखेला, त्या परीक्षेला जे जे विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आणि जे स्पर्धा परीक्षा करतायत आणि जे परीक्षा देणार आहेत पुढील काळामध्ये अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा खूप खूप लाख मोलाचा आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण सुद्धा याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे की का महत्त्वाचा आहे. तर आयोगाने आत्ता नुकतंच काही वेळापूर्वी जे मुख्य परीक्षेला विद्यार्थी बसणार आहेत, जे परीक्षा देणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी एक सूचना पत्रक या ठिकाणी काढलेलं आहे आणि ते सूचना पत्रकावरती आजचं हे सेशन आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐकायचा आहे, बघायचा आहे. का ऐकायचं आहे, का बघायचं आहे याच्या पाठीमागचं कारण सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस मुख्य परीक्षेला जाणार आणि परीक्षा पूर्ण होईपर्यंत, तुम्ही परीक्षा केंद्रातून बाहेर पडेपर्यंत तुमच्याकडून न कळत थोडीसुद्धा चूक जरी झालेली असेल तरी त्या ठिकाणी आयोग तुमच्यावरती कारवाई करू शकतो. का तर याचं कारण सांगतो. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या परीक्षेमध्ये तुम्ही परीक्षा देणार आहात, ज्या परीक्षा केंद्रावरती तुम्ही जाणार आहात, परीक्षा देणार आहात, त्या ठिकाणी बाहेर आणि आत मध्ये आयोगाने CCTV कॅमेरे बसवलेले आहेत आणि आयोगाची तुमच्यावरती करडी नजर असणार आहे प्रत्येक विद्यार्थ्यावरती. तर विद्यार्थी मित्रांनो, मग ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनाचं पालन तुम्ही करताय का नाही, तो त्या तंतोतंत आणि काटेकोरपणे एक चूक तुमची नकळत शेवटच्या 10 सेकंदात जरी घडलेली असेल तरी तुम्ही त्या ठिकाणी डिस्बार होऊ शकता, डिस्क्वालिफाय होऊ शकता. म्हणून मी आजचं हे सेशन खूप तातडीनं आणि अर्जंटली घेण्याचं ठरवलंय, त्याला कारण ते आहे. का तर विद्यार्थी मित्रांनो, ह्याचं कारण मी एक ताजं उदाहरण सांगतो. आता मागील जी काही डिपार्टमेंट PSIची परीक्षा झाली विद्यार्थी मित्रांनो, अक्षरशः जीव तोडून एकतर परीक्षा खूप लेट झाली, 2-3 वेळेस ती पोस्टपोन पण झाली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की विद्यार्थी किती जीव तोडून अभ्यास करतायत. प्रत्येक क्षण न क्षण ज्याला यश मिळवायचं, ज्याला यशस्वी व्हायचंय असा विद्यार्थी प्रत्येक क्षण न क्षण त्याच्या पाठीमागे धावत असतोय की मला ध्येय गाठायचंय, माझं स्वप्न पूर्ण करायचंय. रात्रंदिवस कष्ट करणारा विद्यार्थी जर अशा टायमाला शेवटच्या 10 सेकंदात जरी चूक करीत असेल तर असा विद्यार्थ्यावरती आयोग कारवाई करते आणि ही घटना माझ्या जवळच्याच मित्रांच्या बाबतीत घडलेली आहे. रात्रंदिवस अभ्यास केलेला विद्यार्थी बघा, अशा विद्यार्थ्याला शेवटच्या फक्त 10 सेकंदात फक्त 10 सेकंदात फक्त एवढी मान अशी बाजूला केली आणि पाठीमागं बघितलंय याचा अर्थ समजून तो व्हिडिओ कॅप्चर करून त्याच्यावरती कारवाई केली आणि आज फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये त्या विद्यार्थ्याचं नाव नाही. विद्यार्थी मित्रांनो, किती वाईट वाटत असेल अशा विद्यार्थ्यांना. तर म्हणून अशा अनेक सूचना आहेत, त्या सूचनांचं पालन या ठिकाणी तुम्हाला करायचंय. मग त्या कोणत्या सूचना आहेत त्याच्याबद्दल सज्जड इशारा त्यांनी बघा 12 सप्टेंबर 2025 रोजी जे प्रसिद्धीपत्रक काढलं ना त्याच्यामध्येच दिलेले आहेत. बघा आता आयोगाच्या संकेतस्थळावरती उमेदवारांना सर्वसाधारण सूचना, प्रवेश प्रमाणपत्रावरील सूचना तसेच आयोगाच्या संकेतस्थळावरील गाईडलाईन्स फॉर एक्झामिनेशन या सदराखाली उपलब्ध असलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित परीक्षांच्या वेळी उमेदवारांनी करावयाच्या कारवाईबाबत मार्गदर्शक सूचना यांचे उमेदवारांनी पालन करणे अनिवार्य आहे. ठीक आहे, आयोगाकडून वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचनांचे उल्लंघन करणाऱ्या उमेदवारावर आयोगाच्या स्वेच्छाधिकारानुसार, लक्षात असू द्या हा शब्द लक्षात असू द्या, स्वेच्छाधिकारनुसार ठराविक कालावधीसाठी अथवा कायमस्वरूपी प्रतिरोधनाची तसेच प्रचलित नियम कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फक्त अभ्यासच करू नका, तर ह्या सूचना सुद्धा लक्षात असू द्या आणि सूचना वाचत असताना त्या प्रत्येक शब्दांकडे तुमचं बारकाईने कटाक्षाने लक्ष असावं असं मला वाटतं. का तर त्या शब्दामध्ये अनेक अर्थ दडलेले असतात. तर इथं या ठिकाणी बघा, लक्षात घ्या, हा शब्द स्वेच्छाधिकारानुसार तुमच्यावर कारवाई करण्यात येईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. मग त्यांची मनमानी त्या शब्दानुसार कशाही पद्धतीने चालेल. तुम्ही जरी उद्या म्हणलात कोर्टात जाऊन तुम्ही जरी नंतर मॅटमध्ये केस टाकली की माझ्याकडून ही चूक झाली नव्हती, मी हे केलंच नाही, ते केलंच नाही, तर CCTVची नजर आहे आणि त्या आधारेच स्वेच्छाधिकार या ठिकाणी ते वापरून तुमच्यावरती कारवाई करू शकतात. आणि म्हणूनच या कारणासाठीच मी हा व्हिडिओ, हे सेशन या ठिकाणी घेत आहे. बघा आता ही तुम्हाला 12 सप्टेंबरचं प्रसिद्धीपत्रक त्याकरता अगोदर हे दाखवलं आणि आता त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज 18 सप्टेंबर आत्ताच्या घडीला काही वेळापूर्वी हे प्रसिद्धीपत्रक ठळक सूचना उमेदवारांकरता या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्या आता आपण बघूया की उद्या जे विद्यार्थी एक्झाम देणार आहेत मुख्य परीक्षा मेन्स त्याच्यासाठी सूचना आहेत, 21 सप्टेंबर 2025च्या सूचना आहेत. बघा आता परीक्षा कक्षात आता या ठिकाणी बघा स्पष्टपणे त्यांनी काही गोष्टी खूप बारकाईनं सांगितलेल्या आहेत आणि आपण त्या बारकाईने या ठिकाणी बघणार आहोत, त्यामुळे काळजीपूर्वक बघा. थोडा वेळ जाईल मित्रांनो, पण तुम्हाला जर यश मिळवण्यासाठी जर अडचणी दूर करायच्या असतील, स्वतःला जर कॅपेबल करायचं असेल, स्वतःला जर तिथं आत्मविश्वासानं त्या ठिकाणी बसायचं असेल तर या सूचनांचं पालन करणं खूप गरजेचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा कक्षामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावरून डाउनलोड केलेले, मुद्रित केलेले मूळ स्वरूपातील प्रवेश प्रमाणपत्र सोबत आणणं. हा, आता हे तर सर्वसाधारण सूचना आहे, हे सगळेच घेऊन जातात, काय अडचण नाही. ठीक आहे. उमेदवारांनी उमेदवाराच्या संकेतस्थळावरील गाईडलाईन्स व एक्झामिनेशन सत्राखाली उपलब्ध असलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित परीक्षांच्या वेळी उमेदवारांनी करावयाच्या कारवाईबाबत मार्गदर्शक सूचनांची काळजीपूर्वक अवलोकन करावे. म्हणजेच पहिली जी सूचना सांगितली होती तीच सूचना या ठिकाणी दिलेली आहे, पण या ठिकाणी स्वेच्छाधिकार हा शब्द दिलेला आहे का? नाही. आता पाठीमागची सूचना जर विद्यार्थ्यांनी वाचली नसेल तर ठीक आहे, एकदम नॉर्मलपणे हा विद्यार्थी सूचना वाचन आणि काहीच नाही असं समजून सोडून देईल. ठीक आहे. तिसरी सूचना आहे बघा, परीक्षेसाठी विहित परीक्षा उपकेंद्रावर परीक्षा सुरू होण्याच्या वेळेपूर्वी 1.5 तास अगोदर हजर राहणं अनिवार्य आहे. ठीक आहे. परीक्षा कालावधीतील शेवटच्या प्रवेशासाठी प्रवेश प्रमाणपत्रावर विहित केलेल्या वेळेनंतर कोणत्याही उमेदवारास प्रवेश अनुज्ञेय नाही. वेळ दिलेली त्या वेळेनंतर 1 मिनिट जरी तुम्ही लेट गेलात तरी तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश मिळणार नाही. याबाबत सज्जड या ठिकाणी सूचना किंवा सज्जड इशारा या ठिकाणी दिलेला आहे. बघा, स्मार्ट शब्द वापरलाय, प्रवेश अनुज्ञेय नाही म्हणजे बंधनकारक, म्हणजे प्रवेश तुम्हाला त्या ठिकाणी दिला जाणार नाही असं दिलं, प्रवेश अनुज्ञेय नाही, एकदम स्वच्छ शब्दामध्ये या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आता अलीकडे खूप प्रॉब्लेम होत आहेत. वेळेनंतर समजा 2 मिनिट 5 मिनिट जरी लेट गेला तरी घेत नाहीत आणि नंतर विद्यार्थी ओरडतात. तर त्याकरता त्यांनी अगोदरच या ठिकाणी त्यांची बाजू क्लिअर केलेली आहे. ओळखीच्या पुराव्यासाठी तुम्हाला आता डॉक्युमेंट कोणतं घेऊन जायचं लक्षात असू द्या. ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, passport, PAN card, smart card प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी किमान कोणतेही एक मूळ ओळखपत्र तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे आधार कार्ड असेल, जर ते नसेल तर तुमचं मूळ लायसन्स जर असेल तर ते, जर ते नसेल तर पासपोर्ट असेल तोही नसेल तर तुमचं पॅन कार्ड, यापैकी एक कोणतंही तुमचं मूळ ओळखपत्र घेऊन जा. उमेदवारांचे छायांकित व इतर मजकूर सुस्पष्टपणे दिसेल अशी मूळ ओळखपत्राची छायांकित प्रत प्रत्येक पेपरच्या वेळी स्वतंत्र सादर करणे अनिवार्य आहे. जेवढे एक्झाम होणार आहेत मेन्सच्या तेवढ्या झेरॉक्स तुम्हाला त्या ठिकाणी काढून आत्ताच काढून ठेवा. तेवढ्या झेरॉक्स प्रत्येक वेळी वेगवेगळ्या तुम्हाला द्यावे लागतील. एकाच झेरॉक्सवरती सगळे मेनचे पेपर तुम्हाला देता येणार नाहीत, लक्षात असू द्या. आता पाचवी सूचना आहे बघा, लक्षात असू द्या. परीक्षा कक्षात भ्रमणध्वनी अथवा इतर कोणतेही दूरसंचार साधन बाळगण्यास अथवा त्याचा वापर करण्यास परवानगी नाही. ठीक आहे, तुम्ही फक्त पेन आणि ओळखपत्र आणि तुमचं हॉल तिकीट त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. त्या व्यतिरिक्त कोणतंही कोणतंही साधन दूरध्वनी बाबतचं दूरसंचार साधन बाळगण्यास तुम्हाला मनाई केलेली आहे. त्यानंतर पुढची सूचना बघा, परीक्षा उपकेंद्राच्या आवारामध्ये मित्र, नातेवाईक, पालक अथवा अन्य अनधिकृत व्यक्तींना कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही कारणास्तव प्रवेश नाही. सोबत घेऊन गेलेले पालक, मित्र अशांना तुम्हाला गेटच्या बाहेरच उभा करावं लागेल, आतमध्ये प्रवेश दिला जाणार नाही, लक्षात असू द्या. त्यानंतर परीक्षेत आता हे काय सांगतोय सूचना बघा, आपल्या भगिनी असतात, सोबत पालक घेऊन जातात, तर त्यांना त्या परीक्षेच्या वेळेपुरतं कुठं थांबायचं हा जरा अडचणीचा विषय असतो. आणि आता पावसाचे दिवस आहेत, अनोळखी ठिकाण असतं, प्रत्येकाला वाटतं की माझा पालक गेटच्या आतमध्ये शाबूत ठिकाणी राहायला पाहिजेत. तर मित्रांनो तिथं प्रवेश दिला जाणार नाही, तुम्ही अगोदरच काळजी घ्या. काही महिला विवाहित असतील अशांची पण या ठिकाणी अडचण होती, तर अशांनी सुद्धा अगोदरच काळजी घ्या. आपल्या पालकांना किंवा सोबत नेलेल्या व्यक्तीला त्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी कुठं उभं राहता येईल त्यांना त्या अगोदर सूचना करून सांगा, नंतर अडचण तुम्हाला व्हायला नको. ओके, पुढची सूचना, परीक्षेवेळी मद्य किंवा इतर मादक अंमली पदार्थाचे प्राशन केलेले आढळल्यास उमेदवारावर उचित कारवाई करण्यात येईल. बघा, मद्यप्राशन केलेलं असेल, काही बांधवांना बघा बडीशेप खायची सवय असते, काही विद्यार्थ्यांना समजा वेगवेगळ्या व्यसनाच्या सवय असतात, अशा विद्यार्थ्यांनी त्यावेळेस बघा ह्या गोष्टी टाळा. जर तुम्हाला असं आढळल्यास तुम्हाला तिथून बाहेर काढून देतील, तुमची ही सुवर्णसंधी या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्ही गमावून बसाल. आता ही सूचना जी आहे ते जे व्यसन करतात अशांसाठीच आहे, इतर लोकांनी जास्त मनाव घेऊ नये. पडताळणी तपासणी संदर्भातील कारवाई झाल्यानंतर स्वतःच्या बैठक क्रमांकावर जाऊन बसणे अनिवार्य आहे. पडताळणी तपासणीनंतर म्हणजे तुमचे जे काही डॉक्युमेंट आहेत, तुमचं हॉल तिकीट असेल, तुमचं ओळखपत्र असेल, हे तपासणी झाल्यानंतर तुम्ही तुमच्या दिलेल्या बेंचवरती जाऊन बसायचे. ज्या ठिकाणी आपला नंबर दिलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही बिनधास्त जाऊन बसायचं आहे आणि क्रमांकाव्यतिरिक्त अन्य ठिकाणी आढळून आल्यास आयोगाच्या सूचनांचे उल्लंघन समजण्यात येईल. दिसली किती बारीक सूचना आहे, किती किरकोळ बारीक सूचना आहे. CCTV त्यासाठीच त्या ठिकाणी बसवलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही हॉलमध्ये प्रवेश करताय त्यावेळेस इतर शेजारच्या बेंचवरती चुकून जर तुम्ही विचारायला सुद्धा गेलात की माझा नंबर कुठे त्या ठिकाणी आहे किंवा कोणत्या बाजूला आहे, हे तुम्ही सगळं जो तुमचा त्या ठिकाणी जो सुपरवायझर असेल त्यालाच विचारायचं आहे. इतर विद्यार्थ्याला तुम्ही जाऊन विचारायचा अधिकार तुम्हाला नाही, या ठिकाणी स्पष्ट सांगितलंय, त्याचा अर्थच तसा होतो. त्यामुळं तुम्हाला ज्या अडचणी येतील, जे काय तुम्हाला संभाषण करायचे ते एक्झामिनर असेल त्याच्याशीच तुम्ही बोलायचे, इतर व्यक्तीशी कोणत्याही व्यक्तीशी तुम्ही संपर्क साधायचा नाही, या ठिकाणी स्पष्ट दिलंय.
स्वतःच्या बैठक क्रमांकाव्यतिरिक्त इतर ठिकाणी आढळून आल्यास आयोगाच्या सूचनांचे उल्लंघन समजण्यात येईल आणि त्याकरताच मी हे सेशन घेतलेलं आहे, लक्षात असू द्या. बघा, परीक्षा उपकेंद्रावर उपस्थित राहण्याकरता उमेदवारांनी वापरलेल्या खाजगी वाहनाच्या पार्किंग करता परीक्षा उपकेंद्रावर कोणतीही व्यवस्था केली जाणार नाही. बघा, लक्षात असू द्या, मी माझी फोर व्हीलर घेऊन जाईन, टू व्हीलर घेऊन जाईन, तिथं लावायची जर अडचण असेल तर तू लावणार कुठं, गाडी सांभाळणार का, तुझं गाडीवर लक्ष असणार का, काय तू कोणत्या गोष्टी या सगळ्या गोष्टी मॅनेज करणार ऐन वेळेला, त्याकरता तुम्ही तुमच्या परीनं तुमची सोय करा असं आयोगाने त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे. प्रश्नपुस्तिका, उत्तरपत्रिका, प्रवेश प्रमाणपत्रावर दिलेल्या सर्व सूचनांचे काळजीपूर्वक अवलोकन करून तंतोतंत पालन करणे आवश्यक आहे. ठीक आहे, काय अडचण नाही. उत्तरपत्रिकेवर परीक्षेचे नाव, बैठक क्रमांक, संच क्रमांक, विषय, सांकेतिक इत्यादी तपशील योग्य प्रकारे नमूद करावा. ठीक आहे, ही तुमची जबाबदारी आहे व्यवस्थितपणे. आणि मेन्सला जाणारा विद्यार्थी काय म्हणजे काय असा इतका बी अडाणी नाही की त्याला ह्या गोष्टी समजत नाही, तो परिपूर्ण असतो. ठीक आहे, असं मला वाटतं. त्यामुळं हे काळजीपूर्वक तुम्ही भरणार, त्यामुळे काही अडचण नाही. ह्या सूचनेची जास्त मनावर घेऊ नका आणि काळजीपूर्वक भरा. त्यानंतर कोणत्याही प्रकारे गैरवर्तन करण्याचा प्रयत्न करीत असल्यास आढळून आल्यास अथवा आयोगाकडून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या कोणत्याही सूचनांचे उल्लंघन केल्यास परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यासह संबंधितावर आयोगाच्या स्वेच्छाधिकारानुसार ठराविक कालावधी अथवा कायमस्वरूपी प्रतिरोधनाची तसेच प्रचलित नियम कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल. ओके, अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. आता इथून पुढे पण तुम्हाला सांगतो, ह्या सूचना जरी नसल्या तरी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही परीक्षा हॉलमध्ये ज्यावेळेस परीक्षा देत असता त्यावेळेस बेंचच्या ज्या ठिकाणी तुम्हाला एक्झामरने बसायला सांगितलेलं आहे त्याच ठिकाणी बसायचं आहे. उजव्या साईडला सांगतील, डाव्या साईडला सांगतील किंवा बेंचच्या मध्यभागी सांगतील तुम्हाला बसायला, तर तुम्ही त्या ठिकाणी बसायचं आहे. दुसरी गोष्ट, चुकून तुमची प्रश्नपत्रिकाच खाली पडली तर तुम्ही एक्झामिनरला सांगा उचलून दे म्हणून. तुमचे एखादी गोष्ट हॉल तिकीटच खाली पडलं किंवा पेन खाली पडला, एक्झामिनरला सांगा उचलून दे म्हणून. तुम्ही त्या बहाण्याने जरी खाली मान केली उचलायला, चुकून तुमची नजर इकडे तिकडे जरी गेली आणि ती कॅमेऱ्यात जर कैद झाली तर तुमच्यावर कारवाई होईल. आणि अशा पद्धतीनंच या ठिकाणी या विद्यार्थ्यांवरती कारवाई केलेली आहे आणि डिसबार केलेला आहे, डिस्क्वालिफाय केलेला आहे. त्यामध्ये मार्क भरपूर आहेत, मेरिटपेक्षा 10, 15, 20 मार्काचं लीड आहे विद्यार्थी मित्रांनो त्या विद्यार्थ्यांना, तरी त्या विद्यार्थ्यांना निवड यादीमध्ये आज त्यांचं नाव नाही.
आणि म्हणून हे सेशन मी या ठिकाणी घेण्याचं ठरवलं. का तर मी माझ्या जवळच्या मित्रांची या ठिकाणी ही दयनीय अवस्था झालेली मी आत्ता चालू घडीला पाहिलेली आहे. जास्त दिवसाचा काळ नाही, एक 15-20 दिवसाचा काळ आहे निकाल लागलेला. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळं तुम्ही ह्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करा. CCTVची तुमच्यावरती खूप करडी नजर असणार आहे, त्यामुळं तुम्ही त्यानंतर बघा पुढचं एक सांगतो, तुम्ही ज्यावेळेस परीक्षेला बसताय त्यावेळेस तुम्हाला आवश्यक असणाऱ्या गोष्टी एक्झामिनरकडं बघूनच बोलायच्या आहेत, त्यांच्याकडे बघूनच तुम्हाला संवाद करायचा आहे. इतर कोणतीही गोष्ट तुम्हाला कोणतीही अडीअडचणी असतील त्या एक्झामिनरशी संपर्क साधायचा आहे. पुढच्याशी मागच्याशी उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला अजिबात तुम्ही शब्द सुद्धा काढायचा नाही, बोलायचं नाही. दुसरी गोष्ट, बोलणं तर सोडून द्या, बघायचं सुद्धा नाही. लक्षात असू द्या, बघायचं सुद्धा नाही. 10 सेकंद, 5 सेकंद, 2 सेकंदासाठी जरी तुम्ही मान करून जर इकडं बघितलं, जरी हे काय गोष्टी केल्या ती जर तुम्हाला त्या ठिकाणी जर कॅप्चर केलं आणि चेक करताना जर त्यांच्या लक्षात आलं तरी तुमच्यावरती कारवाई होऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती, ह्या गोष्टीचं तुम्ही पालन करा. का तर मित्रांनो, तुम्ही केलेल्या कष्टाचं जर चीज करायचं असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी तंतोतंत पालन करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्यावरती कारवाई होणार नाही. नाहीतर तुम्ही किती अभ्यास करा, किती तुम्हाला मेरिटपेक्षा लीड असून द्या मार्काचं, काही उपयोग होणार नाही. सत्य परिस्थिती मी पाहिली आहे, त्यामुळेच मी तुम्हाला जीव तोडून सांगतोय की नियमांचं पालन करा. तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही लढायची जर तयारी केलेली असेल तर तुमचं यश खूप दूर नाही, खूप जवळ आहे. कारण याच्याकरता परत नंतर मुलाखती वगैरे काय नाही, तुमचं डायरेक्ट सिलेक्शन असल्यामुळं तुमची निवड यादीमध्ये नाव येण्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप खूप ईश्वरचरणी प्रार्थना करतो. यश माझ्या मित्रांना भेटून दे, प्रयत्न केलेल्या प्रामाणिकपणे कष्ट केलेल्या विद्यार्थ्यांना यश भेटून दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आपल्याला खूप खूप परीक्षेसाठी शुभेच्छा. या ठिकाणी थांबतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.